सोलापूर विरुद्ध पुणे. मध्यांतरापर्यंत स्कोर रेड 2 ब्ल्यू 0, लाल 2 निळा 0. आणि चालू कुस्तीनंतर संकेत हजारे अहमदनगर लाल फीत आणि नितीन लोखंडे पुणे शहर निळी फीत मध्ये तयार राहा.
हो, विजय कोण झालं? चालू आहे ना अजून? हा.
कुस्तीला प्रारंभ होत आहे. 2-0 असा स्कोर. Second half. संध्याकाळचं सत्र बरोबर 4 वाजता सुरुवात होईल. रेडने पुन्हा 2 गुणाची कमाई केलेली आहे.
4 2. By fall. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल फीत विठ्ठल सोलापूर शहर विजयी. संकेत हजारे अहमदनगर लाल फीत आणि निखिल लोखंडे
चला के जावा जावा.
निळी फीत. चला पैलवान चला दोघे यात.
केले केले.
शेवटची कुस्ती मॅट क्रमांक 2 वरची आजच्या सत्रातली शेवटची कुस्ती.
आमची शेवटची एक नंबरला ही शेवटचीच कुस्ती.
ब्लू फीत पेलोडाला वॉर्निंग देण्यात आलेली आहे. 4 गुण आणि कुस्ती बाय फॉल. आणि लाल कस्टमचे पैलवान अहमदनगरचे पैलवान लाल कस्टम फीतचे संकेत विजयी. बरोबर संध्याकाळी 4 वाजता 82 किलो, 86 किलो आणि 86 किलो वजन गटाला प्रारंभ होईल मॅट क्रमांक 2 वर.